जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्र, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात ज्या जिल्हा परिषदच्या सध्या बघा जाहिरात आली होत्या, तर त्या जाहिराती संदर्भात जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती पुढील प्रक्रिया म्हणजे नियुक्ती संदर्भात जी सिलेक्शन यादी आहे तर ती सिलेक्शन यादी बघा सध्या प्रत्येक ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी बघा लावताना दिसून येत आहे. तर कालच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषद सिलेक्शन यादी या ठिकाणी बघा लागलेली आहे ती म्हणजे जिल्हा परिषद ठाणे संदर्भात आहे. तर ठाणे संदर्भात अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला या ठिकाणी यादी सध्या बघा जाहीर झाली आहे आणि ह्या यादीमध्ये ज्या उमेदवारांचे नाव आले आहे त्यांना कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती आदेश सध्या बघा देण्यात आला आहे. त्यांना संबंधित जी काही शाळा असेल तर ती शाळा देखील देण्यात आली आहे. तर जवळपास जी काही समुपदेशन प्रक्रिया होती तर ती समुपदेशन प्रक्रिया या ठिकाणी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पार पाडली होती आणि त्या अनुषंगाने जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडील मंजूर टिप्पणी ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस संदर्भात या ठिकाणी आहे. तर संबंधित जी काही यादी आहे तर ती यादी देखील बघूया. त्याच्यामध्ये जवळपास जे काही उमेदवारांनी अर्ज केलेले होते तर त्या उमेदवारांमधून त्या ठिकाणी बघा जे काही टेट दोन हजार बावीसच्या दिलेल्या चाचणीतील एस टी PESA उमेदवारांची माहिती माननीय आयुक्त शिक्षण यांच्या कार्याकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि सदर यादीतील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीनुसार पात्र एस टी PESA उमेदवारांना जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत पेशा क्षेत्रावर कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात इथं बघा खालीलप्रमाणे नियुक्तीचे काही आ आदेश आहे, नियुक्तीचं जे काही आदेश आहे तर ते अटी शर्तीच्या अधीन राहून सध्या देण्यात येत आहे. ज्या ठिकाणी जिल्हा परिषद ठाणे संदर्भात हा महत्त्वाचा कंत्राटी तत्वावरतील PESA शिक्षक भरती संदर्भात आदेश आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ज्या उमेदवारांचं सध्या निवड झाले, सिलेक्शन झालं आहे तर त्या कंत्राटी शिक्षकाचं इथं पूर्ण नाव आहे, कोणता गट होता, विषय कोणता आहे, त्यानंतर समुपदेशनाने पदस्थापना दिलेले शाळा आणि तालुका असे या ठिकाणी रकाने दिले. तर इथे तुम्ही बघू शकता जे काही उमेदवारांना सध्या सिलेक्शन झालं आहे त्यांचा जो गट असेल सहा ते आठ असेल, विषय कोणता असेल, जनरल आहे का, त्या संदर्भात इथं संपूर्ण डिटेल्सही देण्यात आली आहे. आणि इथं जी काही शाळा त्यांना मिळाली आहे तर त्या शाळेचं नाव आहे आणि संबंधित तालुका आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी बरेचसे जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना कंत्राटी स्वरूपात जवळपास इथं बघा पस्तीस यादीमध्ये जे काही नावं आलेली आहे तर पस्तीस या ठिकाणी उमेदवारांना संबंधित ज्या काही ब्लॉक आहे, तालुके आहे तर त्या संबंधित त्या ठिकाणी बघा नि ह्या ठिकाणी नियुक्ती आदेश मिळाला आहे. तर जवळपास हे जे उमेदवार आहे तर ह्या उमेदवारांना त्यांच्या आदेश निर्गमित झाल्यापासून म्हणजे हा आदेश कालच्या दिवसाला निर्गमित झाला आहे आणि जवळपास सात दिवसाच्या आत संबंधित गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कार्यालयात त्यांना नियुक्ती ठिकाणी रुजू होणे बंधनकारक असणार आहे. दरमहा वीस हजार रुपये सध्या मानधन असणार आहे आणि ही जी सदर नियुक्ती आहे तर ही नियुक्ती म्हणजे शिक्षकांची जी भरती होईपर्यंत अथवा या ठिकाणी बघा शिक्षकांची भरती होईपर्यंत म्हणजे तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत यापैकी जे आधी घडेल त्या कालावधीपर्यंत वैध राहणार आहे. म्हणजे जी अल्टिमेट ह्या ठिकाणी जी डेट आहे तर त्या डेटनुसार म्हणजे जी सध्या नियुक्ती आहे तर ही तात्पुरती स्वरूपात असणार आहे एकंदरीत, हे एक लक्षात घ्या. त्यानंतर शाळेतल्या काही सुट्ट्या असेल तर ते सुट्ट्या देखील इथं अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या ज्या इतर सुट्ट्या असेल म्हणजे उमेदवारांना शालेय सुट्ट्या वगळून इतर सुट्ट्या इथे तुम्हाला मिळणार नाही, हे एक महत्त्वाचं इथं आहे. त्यानंतर संबंधित जे काही बंधपत्र असेल, हमीपत्र असेल ते सादर करायचं आहे तुम्हाला, तर ते देखील तुम्ही बनवून घ्या संबंधित जिल्हा परिषदने जशा पद्धतीने आदेश दिला आहे त्या पद्धतीने. आणि तीस दिवसाच्या आत इथं बघा रुजू झाल्यापासून तीस दिवसाच्या आत तुमच्याकडे जे काही चारित्र्य पडताळणी संदर्भात इथं जे प प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला त्या ठिकाणी बघा सादर करायला पडेल, ते देखील एक लक्षात असू द्या. तर संबंधित जे काही उमेदवारांची सध्या इथे नियुक्ती शिफारस झालेली आहे तर अशा उमेदवारांनी जी पुढील प्रक्रिया असेल तर ती सध्या करायची आहे. तर हा जो आदेश आहे तर हा आदेश सध्या जिल्हा परिषद या ठिकाणी जी आहे तर त्या जिल्हा परिषद ठाणे संदर्भात या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट सध्या जाहीर झाली आहे. ही लिस्ट तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल the गुरुजी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तसंच जे व्हॉट्सअप चॅनल आहे ते देखील जॉईन व्हा, ह्या संपूर्ण यादी आहे तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. तसंच बघा इतर जिल्हा परिषदचं देखील लवकरात लवकर जे काही नियुक्ती आदेश असेल तर ते सध्या मिळणार आहे. तसंच जे काही जिल्हा परिषद या ठिकाणी बघा एक माहिती अशी आहे की जिल्हा परिषद नंदुरबार संदर्भात नंदुरबारला जे काही कंत्राटी संदर्भात जी यादी सध्या पब्लिश झाली होती तर त्यापैकी बऱ्याच उमेदवारांना सध्या नियुक्ती आदेश सध्या मिळाला आहे आणि जे उमेदवार आहे तर ते सध्या रुजू होण्यासाठी त्या त्या तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी त्यांना नियुक्ती आदेश मिळाला असेल तिथे नियुक्तीसाठी सध्या बघा गेलेले आहे. तर इतर ज्या उर्वरित जिल्हा परिषद आहेत त्यांचं देखील नियुक्ती आदेश किंवा जे काही सिलेक्शन लिस्ट आहे तर ती लवकरात लवकर जाहीर होईल आणि तात्पुरत्या स्वरूपात का असेना तर ह्या ठिकाणी PESA कंत्राटी शिक्षक भरती सध्या बघा पूर्णत्वास इथं येत आहे. तर अशी एक ही महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर संबंधित त्या शाळेवर तुम्ही रुजू व्हा आणि तसा अहवाल संबंधित जे काही अधिकारी आहे नियुक्ती अधिकारी त्यांना तसा कळवा. तर ही यादी तुम्ही एकदा चेक करून घ्यायची, तुमचं नाव असेल तर बघून घ्यायचं. तर भेटू आपण, ही यादी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर भेटू, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील पाठवा. अशाच तुमच्या लेटेस्ट ज्या काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.